काय?
क्या नाम है कोका?
हां, ए.
शुद्ध
नुसते मस्ती मस्ती नुसते. <laughs> भीती वाटते.
फैमिली वाले हो ना?
टप्या.
एक तो रोना है ना वीरो.
हे काय करते इकडं?
महीने का क्या कर सकता है?
ते इकडं बसले सुंबड. हे कशाला राखण बसले? टोपल्याला राखण बसले. हम्म? टपोरा. बाव काय बाव? हं? तुला काय रात्र बित्र कळती का नाही रे तुला? लाईट लावली म्हणजे ह्याला दिवस निघाल्यासारखंच वाटतंय. महागच लागते सोड म्हणून अजिबात ऐकत नाही. कसं करावं तुला? दिवसभर झोपा काढायच्या है का? आम्हाला दिवसभर डोळाच उघडत नाही आमचा. मग संध्याकाळी लाईट लावली की आम्हाला वाटते दिवस निघालाय. चालू ओरडणं, सोडा बाहेर. तिथं बसून दाखवते, तिथं दरवाजा आहे. मला माहीत आहे ना दरवाजा आहे. हं? ते बसले गपचूप. टप्या, उद्या उद्या सोडणार. हा, आज कसं सोडलं होतं खाली थोडा वेळ, तसं सोडणार. ओरडायचं ना. लय हुशार आहे.
शाम को अड्डे पे मांगता है मेरे को. एक मिनट बघतो.
ते गेलं तिकडे खायला. बुनू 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 बुनू, चुरू चुरू चुरू, कुठं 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 खायची. कसं पळतंय कडकडनी. अं आहे का? कशाची भीती वाटते? बॉक्स आहे, त्याच्यात जाऊन उडी मारली होती आणि आता पळाली आहे. काय येड आहे. बघितलं का हे कसं बसले जाऊन खिडकीत असते वॉचमॅन आहे का?
तिथे बसून बघतंय. तिचे ते गळ्यात घुंगरू आहे तिच्या. मग ते आवाज आला की मग त्याला वाटतं ही बाहेर आहे, मग आम्हालाच खबरी ठेवले. कुठे गेली मनडी? टपड्या कुठे गेली? थंडी आहे रे, चल आतमध्ये. चल, हवा येते इथनं लई. टपू.